नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींचे अर्ज हे जिल्हा स्तरावर मंजूर झालेले आहे परंतु वार्ड स्तरावर पेंडिंग दाखवत आहे, तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे? त्याचबरोबर ज्या महिला भगिनींचे फॉर्म याच्या अगोदर रिजेक्ट झालेले होते तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांना संधी कधी मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया आणि बघूया तो व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत अनेक महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत आणि त्यांच्या खात्यात पैसेही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर काही महिलांचे अर्ज हे मंजूर आहेत, जिल्हा पातळीवर हे अर्ज मंजूर दाखवत आहेत, पण गाव पातळीवर आणि वार्ड लेवलला हे अर्ज पेंडिंग दाखवत आहे. याचा सरळ अर्थ इतकाच आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी तुमचा अर्ज हा मंजूर केलेला आहे, त्यामुळे गाव पातळीवर आणि वार्ड लेवलला तुमचा अर्ज मंजुरीची गरज नाही. तर बघा मित्रांनो, की अनेक लाडक्या बहिणीचं काय झालेलं आहे, जिल्हा पातळीवर त्यांचे अर्ज मंजूर झालेले आहे, परंतु गाव पातळी किंवा वार्ड पातळीवर त्यांचे अर्ज अजून मंजूर झालेले दिसत नाही. त्यामध्ये पेंडिंग अर्जाची जी काही स्थिती आहे किंवा स्टेटस आहे तर ते पेंडिंग असं दाखवत आहे, परंतु त्यामुळे टेन्शन घेण्याची गरज नाही. जर जिल्हाधिकाऱ्यांनी ते अर्ज मंजूर केलेले असेल तर गाव पातळीवर किंवा वार्ड पातळीवर जरी पेंडिंग असले तरी तो अर्ज मंजूर झालेला आहे, त्यामुळे चिंता करण्याचे काम नाही. त्यासाठी आता काय करायचं आहे तर ते पुढे बघूया आपण. बघा, पण यात विशेष बाब म्हणजे ज्यावेळेस तुम्ही वेबसाईटवर लॉग इन करता आणि यापूर्वी अर्ज केलेल्या पर्यायावर क्लिक करता तेव्हा तुमच्या अर्जावर अप्रुव्हल असा जर मेसेज असेल तर तुमचा अर्ज हा मंजूर झाला आहे, त्यामुळे तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. फक्त याबाबतची अधिकृत तारीख झाल्यावर तुमच्या खात्यात पैसे येतील. तर या ठिकाणी काय करायचं, आपल्याला लाडकी बहिणीची वेबसाईटवर जायचं आहे आणि वेबसाईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर यापूर्वी अर्ज केलेला जो काही पर्याय आहे तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर राईट साईडला आपल्याला अप्रुव्हल असं हिरव्या रंगामध्ये ग्रीन कलरमध्ये ऑप्शन आलेलं दिसून येईल. तर याचा अर्थ असा होतोय की तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे आणि तुमच्या खात्यावर आता पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. फक्त याबाबत अधिकृत घोषणा महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून होण्याची गरज आहे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून जशी घोषणा होईल पैसे जमा करण्याची त्यावेळेस लगेच तुमच्या खात्यावर पैसे जमा होतील. त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. त्यामुळे तुमच्या अर्जातही जिल्हा लेवलवर तुमचा अर्ज मंजूर झाला आहे असे दाखवत असेल आणि गाव पातळीवर व वार्ड लेवलवर अर्ज पेंडिंग दाखवत असेल तरी तुमचा अर्ज हा मंजूर झाला आहे. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही आणि पैशाची वाट बघायची आहे. अनेक महिला भगिनी ज्या काही वेळोवेळी कॉमेंट्स करत आहे की आमचा फॉर्म हा अजून पेंडिंग दाखवत आहे वार्ड लेवलला किंवा विलेज लेवलला, तर त्यासाठीचं कोणतंही टेन्शन घ्यायचं नाही. जिल्हा स्तरावर जर आपला अर्ज मंजूर असेल तर गाव पातळीवर किंवा वार्ड पातळीवर मंजूर असण्याची गरज नाही. त्यानंतर पुढे बघूया आपण सप्टेंबर महिन्यात अर्ज करता येणार. आता सप्टेंबर महिन्यामध्ये नेमकं कोणाला अर्ज करता येणार की ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत, म्हणजे ज्या महिलांनी फॉर्म भरलेला होता परंतु छोट्या छोट्या त्रुटीमुळे त्यांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहे, त्या महिलांना सप्टेंबर महिन्यात म्हणजे याच महिन्यात 30 तारखेच्या आत अर्ज करता येणार आहे. त्यामुळे त्या महिलांना दिलासा मिळाला आहे. पण या महिलांना मोठा धक्का देखील बसणार आहे, कारण ज्या महिलांना सप्टेंबर आधी अर्ज करता आला नाही त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्याचे 3000 रुपये मिळणार नाहीत. त्यामुळे त्या महिलांना मोठा धक्का बसणार आहे. जर त्या महिलांनीच आधीच अर्ज केले असते तर त्यांना 3000 रुपयाच्या लाभापासून मुकावे लागले नसते. तर भगिनींनो हे लक्षात घ्या की ज्या महिला भगिनींचे अर्ज रिजेक्ट झालेले आहे, म्हणजे जवळपास 50,000 महिला अशा आहेत की त्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे, तर या महिलांना परत एकदा संधी देण्यात येणार आहे, अशा पद्धतीचं स्टेटमेंट महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलेलं आहे. आणि त्यानुसार अगदी याच महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबरच्या 30 तारखेच्या आत अशा महिलांना पुन्हा फॉर्म भरण्याची संधी देण्यात येणार आहे आणि तो फॉर्म भरल्यानंतर त्यांच्यावर कार्यवाही होईल आणि तो फॉर्म तपासला जाईल आणि नंतरच त्याला मंजुरी प्राप्त होईल. मात्र या महिला भगिनींना फक्त सप्टेंबर महिन्याचंच मानधन मिळणार आहे, सप्टेंबर महिन्याचाच हप्ता मिळणार आहे आणि तो 1500 रुपये असणार आहे, कारण त्यांचा फॉर्म हा 31 ऑगस्ट नंतर मंजूर झालेला असणार आहे. त्यामुळे त्यांना ऑगस्ट आणि जुलै या 2 महिन्याचे पैसे मिळू शकणार नाही. तर ही एक थोडी अडचण त्यांच्या बाबतीत असणार आहे. परंतु पुढील सप्टेंबर पासून पुढचे जे काही प्रत्येक महिना आहे तर त्या प्रत्येक महिन्याचा लाभ या महिला भगिनींना मिळणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.